राज्याचे अर्थमंत्री ajit pawar यांनी 2024चा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पातून सरकारने प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. या अर्थसंकल्पात महाराष्ट्राने लाडकी बहीण ही योजना आणली आहे. या योजनेची घोषणा ajit pawarंनी सभागृहात केली. या योजनेची सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. ही योजना नेमकी काय आहे, कोणत्या महिलांना याचा लाभ मिळणार, ही योजना कधीपासून लागू होणार याची आपण माहिती घेणार आहोत. तर ही योजना नेमकी काय आहे? या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील महिलांना सरकार दरमहा 1500 रुपये देणार आहे. महाराष्ट्रातील महिला आणि मुलींना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. या योजनेचा लाभ नेमकी कोणाला मिळणार? तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातील. 21 ते 60 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटी, परित्यक्ता आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्यांचे एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा महिलेच्या खात्यात दरमहा सरकार 1500 रुपये जमा करणार आहे. ही योजना कधीपासून लागू होणार आहे? महाराष्ट्र सरकारने मुली आणि महिलांसाठी सुरू केलेली ही योजना येत्या जुलै 2024 पासून लागू होणार आहे. यासोबतच या अर्थसंकल्पात अजून एक मोठी घोषणा करण्यात आली. राज्यातील ओबीसी आणि EWS प्रवर्गातील ज्या मुली उच्च शिक्षणासाठी महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेतील त्यांची फी माफ करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत सरकारची दरवर्षी 2 लाख मुलींना लाभ देण्याची योजना आहे. यासाठी दरवर्षी 2000 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत.